औरंगजेब कुठल्या तरी गूढ विचारात हरवला होता. दर्पणासमोर थांबून तो स्वतःला न्याहाळत होता. दाढीवरून हात फिरवत होता. स्वतःच्याच डोळ्यात खोलवर पाहत होता. इतक्यात त्याची बहीण बेगम जहाआरा तेथे आली. स्मित करत बेगम जहाआरा म्हणाली, खुद को ज्यादा आईने में देखना अच्छा नहीं आलमगीर. आम्ही ऐकून आहोत की दर्पणात सतत निहाळणाऱ्या लोकांची उम्र कमी कमी होत जाते. दो महीने पहले आपके आंखों में क्रोध और डर की भावना थी, पण आता त्या भीतीची जागा काळजीने घेतलेली आहे असं आम्हाला जाणवते. तसा औरंगजेब तिच्या समोर येत म्हणाला, आज भी हमारे आंखों में दिखता है डर? तशी खोचक स्मित करत जहाआरा म्हणाली, क्रोध आणि संशय हे तर तुमचे दोन नेत्र आहेत जहापना. तुम्ही त्या वाचून कसे जगू शकता? इस जहां में ऐसा कौन सा जीव है जिस पर आप विश्वास रखते हो? तसं तोंड वाकडं करत औरंगजेब म्हणाला, पूरे दुनिया पर राज करने की हसरत रखने वाले बादशाह ने किसी पर भी विश्वास रखना नहीं चाहिए और हमें विश्वास है कि हम पृथ्वीपति बने ऐसी आपकी भी इच्छा है, बराबर? तशी जहाआरा म्हणाली, आप पृथ्वीपती बने ऐसी हमारी जरूर इच्छा है, पण त्याआधी तुम्हाला शिवाजी राजांचा बंदोबस्त करायला हवा आणि त्यात तुम्ही अपयशी ठरत आहात हे विसरू नका. जहाआराने शिवाजी राजांचा विषय काढताच औरंगजेबाने बाजूचे एक पात्र फेकून दिले आणि कमालीच्या क्रोधित नजरेनं तो जहाआराकडे पाहू लागला. तशी वैतागलेल्या नजरेने औरंगजेबाकडे पाहत जहाआरा म्हणाली, यही यही क्रोध आपको नाकामयाब बना देता है आलमगीर. आजवर आम्ही तुम्हाला कायम थंड रक्ताचे पाहिले आहेत, पण शिवाजीच्या बाबतीत तुम्ही संतापता आणि चुकीचा निर्णय घेऊन बसता याचे आम्हाला वाईट वाटते. आमची सुरत लुटणारा तो शिवा आग्र्यात येतो काय आणि आमच्याच नाकावर पाय देऊन पुन्हा स्वराज्यात परततो काय? आम्हाला तर आता सेवकांच्या नजरेला नजर देताना सुद्धा लाज वाटते. पण तुम्ही तुम्ही या गोष्टींचा बंदोबस्त करायचा सोडून खुशाल त्या शिवाच्या मुलाच्या मृत्यूचा जश्न करता आहात. तो शंभू वाटेत कुठेतरी मेला याचा आनंद साजरा करता. यात कसला आला तुमचा शूरपणा? आम्ही ज्यादा बोलत असू तर माफ करा आलमगीर, पण त्या शंभूला तुम्ही तुमच्या हाताने मारले असते तर आम्हाला ज्यादा आनंद झाला असता. त्या उंदराची कातडी सोलवटली असती, त्याच्या डोळ्यात गरम शिसं ओतलं असतं, त्याची जीभ हासडली असती तर आम्ही आमच्या हाताने मिठाई वाटली असती. इतका वेळ क्रोधित डोळ्यांनी जहाआराकडे पाहणारा औरंगजेब अचानक मोठ्या कौतुकाने जहाआराकडे पाहू लागला. नौ साल का वो नन्हा बालक संभा, उसके लिए इतना गुस्सा क्यों आपके मन में? शिवाजी को यहाँ से सही सलामत बाहर निकालने में उस संभा का कितना बड़ा हाथ है मालूम है आपको? आपण शिवाजीला नजर कैदेत करून ठेवले, पण संभाला लहान मूल समजून सगळीकडे फिरण्याची परवानगी दिली. ज्याला आपण लहान लहान समजत होतो तो आपला बाप निघाला हे समजायला आम्हाला दोन महिने लागले जहापना.
औरंगजेबाच्या चेहऱ्यावर मोठा गोंधळ निर्माण झाला. भुवयांचा आकडा वर करत तो म्हणाला, हमें कुछ समझ में नहीं आ रहा, जरा विस्तार से बताना जहांआरा. तशी शांत स्वरात जहांआरा बोलू लागले, आपने शिवाजी को नजर कैद में रखा. तो नजर कैदेत असताना तुम्ही शिवाला निरोप पाठवला होता की तुमच्याकडील सर्व किल्ले माझ्या स्वाधीन करा, मी तुमची मनसब कायम करतो. शिवाय नेताजी पालकरांनाही तुम्ही इथं बोलविण्यास सुचवलं होतं. त्यावर त्या शिवाने प्रत्युत्तर दिले आणि स्वराज्यातील किल्ल्यावर माझा काहीच ताबा उरलेला नसून मला मनसबही नकोय. उसी समय आपने फौलाद खान को आदेश दिया था की शिवा को मार डालो. होय, त्यावेळी आम्हाला क्रोध अनावर झाला होता. आम्ही इतके सारे प्रस्ताव समोर ठेवून सुद्धा तो एकाही प्रस्तावाला सहमती दर्शवत नव्हता. जी जहापना, पर वास्तव में हुआ यूं कि शिवाजींच्या छावणीभोवती रामसिंहाचे लोक जमा झाले होतेच ना. तरह तरह के राजपूत आगरा में आए थे और शिवाजी को संरक्षण दे रहे थे, मालूम है आपको? तसा डोळे बारीक करत औरंगजेब विचार करत म्हणाला, पर इसमें उस संभा का क्या हाथ है? शिवाच्या छावणीभोवती राजपूत लोक जमा होत असल्याचे समजताच मी रामसिंहाला याबाबत खुलासा मागितला होता आणि त्यानेही खुलासा दिला होता की त्याला काबूलला जाण्यासंबंधी हुकूम झाला असल्याने त्याने त्याच्या वतनातून लोक बोलवले होते, पण काबूल स्वारी रद्द झाल्याने त्याने लोक बोलवणे बंद केले. तशी डोळ्यांची मंद उघडझाप करत स्मित हास्याने जहाआरा म्हणाली, इथंच तर त्या शंभूचा संदर्भ आहे बादशहा. काबूल स्वारी हे फक्त निमित्त होते. शिवाजीच्या अंगाला जरी धक्का लागला तरी दक्षिण प्रांत पेटून उठेल आणि दक्षिण मुक्कामी असलेल्या मिर्झा राजांच्या खांडोळ्या होतील अशी भीती त्या शंभूने रामसिंहाला दाखवली होती. जशी शंभूला आपल्या पित्याची काळजी होती तशीच रामसिंहालाही आपल्या पित्याची काळजी वाटली असणार. यावर तोडगा म्हणून शंभूनेच रामसिंहाला सल्ला दिला की काबूल स्वारीचं निमित्त साधून राजपूत सैन्य बोलावून घ्यावेत आणि छावणी बाहेर उभे करावेत, जेणेकरून मुघलांवर दबाव वाढेल आणि शिवाजी महाराजांच्या जीवाचे रक्षण होईल. आणि तसे झालेही. डोळे मोठे करून बादशाह पुतळ्यासारखाच उभा राहिला. त्याला काय बोलावं तेच समजेना. त्याची जीभ सुकली, मेंदू थांबला, जणू त्याचा रक्तप्रवाहसुद्धा गोठला होता. चकित होत जहाआराला तो म्हणाला, नौ साल का संभा इतनी कुटिल राजनीति करेगा ऐसा सोचा नहीं था मैंने. आम्ही तर त्याला आमच्या अकबरासारखं समजत होतो. आमचा अकबर तळ्यातल्या बदकाचं पोहणं पाहून मोठमोठ्यानं हसतो, रांगेत चालणाऱ्या मुंग्यांना शांतपणे न्याहाळतो, तर कधी कबुतराचं दाणं टिपणं पाहत स्वतःच्याच मनाशी बोलतो. हमें लगा ये संभा भी अकबर के जैसा नादान होगा. तशी नकारार्थी मान डुलवत जहाआरा म्हणाली, अकबर तुमचा पुत्र आहे बादशाह, आणि तो शंभू शिवाजीचा छावा आहे. शंभूची अकबरासोबत तुलनाच होऊ शकत नाही. आम्हीही त्याला निरागस चिमुरडा बालक समजत होतो, पण तो तर निरागसतेची राख लपेटलेला विस्तव आहे, आग आहे. तसा डोक्याला हात लावत औरंगजेब आसनावर बसला. जहाआराने एका पात्रात पाणी घेऊन त्याच्यासमोर धरलं.
गटागट पाणी पेत औरंगजेब अवाक होत पाहतच राहिला. शंभू जेवढा तुम्हाला निरागस वाटत होता तेवढाच आम्हालाही वाटत होता. पर शिवाजी यहाँ से भाग गया, बाद में पता चला की संभा बहुत ही शातिर दिमाग का है. आपण शिवाला नजरकैदेत करून शंभूला महालात मोकळेपणाने फिरण्याची परवानगी दिली. यही यही हमारी बहुत बडी गलती थी. औरंगजेबाला काय बोलावं तेच उमजत नव्हतं. त्याच्या कपाळावर ठळक प्रश्नचिन्ह उमटत होतं. जहाँआरा पुढं बोलू लागली. संभा पूरे महल में घूमता था, आगरा के बाजार में घूमता था, मिठाई मागवत होता, पेटारे मागवत होता. हे सारं कशासाठी? संबंध महालात फिरून त्याने पहारेकरी कुठं आहेत याचा अंदाज घेतला होता. आग्र्याच्या बाजारात फिरून त्याने कोणत्या मार्गाने शिवाजीराजे बाहेर पडू शकतात याचं नियोजन केलं होतं. शुक्रवारी बरेच असे पहारेकरी नमाज पढत होते, ते त्याने स्वतःच्या डोळ्याने पाहिलं होतं. साहजिकच त्याने हा सारा लेखाजोगा शिवाला सांगितला असणार और उस बाप बेटे ने मिलके यहाँ से भागने का रास्ता बनाया होगा. पर ये आपका अंदाज है या उसका कोई सुराग भी है आपके पास? तसे स्मित करत जहाँआरा पुन्हा बोलू लागली. सापाची पिल्ले विषारी असतात का याचा पुरावा मागायचा नसतो बादशाह. शंभू शिवाचा मुलगा आहे. तो ज्याप्रमाणे महालात आणि बाजारात फिरत होता त्यामध्ये पर्यटन हा उद्देश नक्कीच नसणार, बरोबर ना? तुम्ही त्याला बालक समजलात, पण तो मुघली सैन्याच्या डोळ्यात धूळ घालून त्याचा बाप ठरला हे आता आपले सेवकही मान्य करू लागले आहेत.